नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. 15 डिसेंबर 2024 वार रविवार या दिवशी आहे दत्त जयंती म्हणजे स्वामी प्रगट दिन. या 21 दिवसामध्ये आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. 21 दिवस आपण दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करणार आहोत. 25 नोव्हेंबर 2024 ते 15 डिसेंबर 2024 या 21 दिवसात आपल्याला सेवा करायची आहे. सेवा कोणत्या आणि कशा कराव्या ते सांगते. स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक पाठ करावा म्हणजेच एक पारायण करावं. दिवसाला एक पारायण करणं शक्य नसेल तर किंवा एका बैठकीत करणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी 11 अध्याय वाचा आणि संध्याकाळी 10 अध्याय वाचा. किंवा पाठ करणं किंवा ह्या सेवा करणं शक्य नसेल तर रोज तुम्ही 7-7 अध्याय सारामृताचे वाचू शकता किंवा रोज तुम्ही 3 अध्याय पण वाचू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करू शकता. तसंच 11 वेळा तारक मंत्र पण म्हणू शकता.